येरोळ गट गणाच्या सर्वांगीण विकासासाठी काँग्रेसलाच विजयी करा. काँग्रेसचे नेते प्रभाकर बंडगर यांचे आवाहन. शिरूर अनंतपाळ. येरोळ गट गणाचा सर्वांगीण विकास हाच आमचा निर्धार आहे. विकासासाठी विश्वासासाठी काँग्रेसला विजयी करा असे आवाहन Congress नेते प्रभाकर बंडगर यांनी केले आहे.
येरोळ जिल्हा परिषद गट आणि येरोळ पंचायत समिती गण ह्या गणामध्ये Congress पक्षाचा निश्चित विजय होईल आणि जनतेचं इतकं प्रतिसाद आहे या दोन्ही उमेदवारांना. मला वाटते ह्या अं, जनता ह्यावेळेस निश्चितच शीतलताई सोनवणे आणि बंडगरताईला निश्चितच विजय करल ह्याच्यात माझ्या मनामध्ये शंका नाही.
आमच्यासाठी चांगले आहेत ते.
अच्छा.
हा, गावातलं सोय पू- पूर्ण. विकास आहे
लातूरला जी महा- महानगरपालिका Congress ने खेचून आणली त्याबद्दल म्हणजे तेच वातावरण इकडं असं तेच वातावरण आहे का?
हा तेच वातावरण आहे.
असं
हा आमच्या इकडे चांगले आहेत आबाई दादा पण आले होते माझं हा
हम्म. हम्म.
आबादादाने पण बघून गेली.
तुम्हाला समस्या काय म्हणजे काय म्हणजे सोडवल असं वाटतंय अच्छा अच्छा
का पाणी रस्ते हा
महिला उमेदवार म्हणून तुम्ही सगळे जनता त्या महिला उमेदवारांच्या पाठीशी आहात का?
पाठीच्या.
अच्छा.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येरोळ गट उमेदवार शीतल रमेश सोनवणे, येरोळ गण उमेदवार आयलाबाई प्रभाकर बंडगर, हिप्पळगाव गण उमेदवार ज्ञानेश्वर पाटील यांचा गट गणात काँग्रेसचा प्रचार वेग घेत असून प्रभाकर ब- बंडगर यांच्या नेतृत्वाखाली नागेवाडी, येरोळ व हनुमंतवाडी येथे घरोघरी संपर्क बैठका आणि प्रचार फेऱ्या सुरू आहेत. प्रचारादरम्यान त्यांनी ग्रामस्थांशी थेट संवाद साधत स्थानिक प्रश्नाची माहिती घेतली. यावेळी प्रभाकर बंडगर यांनी येरोळ गट गणातील रस्ते, पाणी पुरवठा, वीज, आरोग्य सुविधा, शिक्षण, शेतकरी प्रश्न आणि युवक रोजगार या विषयावर ठोक भूमिका मांडली. रखडलेली विकास कामे मार्गी लावण्यासाठी जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये सक्षम आणि लोकाभिमुख प्रतिनिधित्व गरजेचे असल्याचेही त्यांनी सांगितले.
चांगलं वाटतंय आम्हाला चांगलं वाटतंय हं, छान वाटतंय छान वाटतंय अगदी
जे Congress चे उमेदवार आहेत अहिल्याताई बनगर आणि शीतलताई सोने यांच्याबद्दल
छान छान आहे किती सुंदर वाट
सुंदर वाटतंय आम्हाला. हं.
त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला काय
काय अपेक्षा बायांच्या पगारी करावं रोड नीट करावं आम्हाला पाण्याची सुविधा ती करणी
हम्म.
पाण्याची सोय करावा आम्हाला.
तोच काळा हटवावं
तुम्हाला विश्वास आहे का तुमच्याकडून ती करणार आहे तसे
विश्वास आहे आम्हाला आम्ही हाताला मतदान देव म्हणावं हं.
हम्म.
पगारी करावं बायाच्या गोरगरिबांच्या हं, पगारी नाही ता किती चार आणि लोक गाळलंय त्यांच्या पगारी करावं लागते.
म्हाताऱ्या माणसं व्हायच्या.
तर ह्यावेळेस जिल्हा परिषदला Congress BJP वार कुणाचं वाटतंय तुम्हाला?
हा मत हाताला मतदान देत आहो आम्ही, Congress ला मतदान देत
हाताला मतदान देवा वाटतंय आम्हाला.
हम्म हाताला मतदान देत आहो आम्ही
म्हणजे तुम्हाला सगळ्यात जास्त विश्वास Congress पक्षावर आहे असं.
Congress पक्षावरच
Congress पक्षावर आहे आमचा विश्वास हा Congress पक्षावर आहे विश्वास
गाव वगैरे तुमच्या गाव प्रचार.
हम्म
आम्हाला घर नाही घरकुल यावं आम्ही गरीब लोक आहाव आम्हाला पगार करा हटवावं
पगारी करावं पाण्याची दुष्काळ हटवावं आमच्या आम्हाला पाण्याची दुष्काळ आहे जरा
तुमचं गाव कुठलं
येरोळ
येरोळ आहे आमचं गाव.
आणि हनुमंतवाडीचं कोण आहे तुम्ही का
माकडवाडी येरोळ
हनुमंत.
अच्छा अच्छा
हनुमंतवाडीची मी हा हम्म.
इथल्या गावच्या काय समस्या आहेत
हा समस्या रोड करायचं हा.
अच्छा
पगारी करायचं पाणी करायचं
महिला उमेदवार म्हणून तुम्हाला काय वाटतंय त्यांच्या दोन व्यक्तीबद्दल Congress?
अतिशय अतिशय वाटते आम्हाला.
ekmat digital डिजिटलसाठी शकील देशमुख शिरूर अनंतपाळ लातूर.
Thanks for watching Ekmat Digital.